राजधानी दिल्लीत पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे धाड टाकली असता आतमध्ये जे चित्र होतं ते पाहून हादरले. घरामध्ये फक्त दोन महिला आणि त्रेचाळीस पुरुष होते. पोलिसांनी या सर्वांना अटक केली आहे. रात्रीच्या वेळी अचानक पोलिसांनी धाड टाकल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. नेमकं काय सुरू आहे याची स्थानिकांमध्ये चर्चा रंगली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दिल्लीच्या पश्चिम विहारमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. इथे संध्याकाळ होताच एका घराच्या बाहेर लोकांची गर्दी होण्यास सुरुवात होत होती. जवळपास राहणाऱ्या लोकांनाही इथं नेमकं काय सुरू आहे हे समजत नव्हतं. संशय बळावत असल्याने त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. यानंतर पोलिसांनीही नेमकं काय सुरू आहे याची माहिती मिळवण्यासाठी या घरावर धाड टाकली. घरात प्रवेश केल्यानंतर आतमध्ये जे चित्र होतं ते पाहून पोलीस अधिकाऱ्यांनाही धक्का बसला. आतमध्ये सट्टा बाजार सुरू होता. पोलिसांनी यावेळी जुगार रॅकेट चालवत असल्याप्रकरणी दोन महिलांसह पंचेचाळीस लोकांना बेड्या ठोकल्या. त्यांच्या विरोधात पश्चिम विहार पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस उपायुक्त जिमी चिरम यांनी सांगितलंय की त्यांनी घरावर छापा मारून दोन महिलांसह पंचेचाळीस जणांना अटक केली आहे. पोलिसांनी छाप्यात नऊ लाख त्रेपन्न हजार चारशे पंच्याण्णव रुपये रोख, पत्त्याची अठरा पाकिटं, सोळा फासे, पंचवीस आयताकृती प्लास्टिक टोकन आणि शहाण्णव गोल टोकन जप्त करण्यात आले असल्याची माहिती दिली आहे. या प्रकरणी आरोपींकडे पोलीस चौकशी करत आहेत.